मनमाड येथे आमदार सुहास अण्णा कांदे संपर्क कार्यालयामध्ये शिवसैनिक सामाजिक कार्यकर्ते राकेश चव्हाण व शिवसेना युवा नेते अंकुशभाऊ गवळी यांच्या वाढदिवसानिमित्त मनमाड शहरात उत्साहात कार्यक्रम संपन्न. मनमाड शहर शाखेच्या वतीने युवा सेना तालुका प्रमुख अंकुशभाऊ गवळी यांच्या वाढदिवसानिमित्त स्नेह मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी त्यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देण्यासाठी शिवसेनेचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या विशेष दिवशी शहर प्रमुख मयूरभाऊ बोरसे यांनी स्वतः उपस्थित राहून अंकुशभाऊ गवळी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या व केक भरवून आपला आनंद व्यक्त केला. त्याचबरोबर युवा शिवसेना कार्यकर्ते राकेश चव्हाण यांचाही वाढदिवस सर्व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत पार पडला. कार्यक्रमास उपशहर प्रमुख संजय दराडे, वाल्मिक अप्पा आंधळे, आसिफ शेख, स्वराज वाघ, कल्याण गवळी, दीपक गवळी, जितू गवळी, गुलाब जाधव, मोहसिन पठाण, बबन सेठ फुलवानी, योगेश पाथरकर, निलेश व्यवहारे, मयूर गोसावी, सागर आव्हाड तसेच दिनेश घुगे, संजय कटारिया आदी मान्यवर उपस्थित होते. त्यांच्यासोबतच शिवसेनेचे असंख्य कार्यकर्तेही मोठ्या संख्येने हजर होते. कार्यक्रमाच्या निमित्ताने परिसरात एकजुटीचे वातावरण पाहायला मिळाले. अंकुशभाऊ गवळी यांच्या नेतृत्वाखाली तालुक्यातील शिवसेना संघटन अधिक बळकट होत असल्याचे यावेळी कार्यकर्त्यांनी व्यक्त केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिवसेना शाखा मनमाडच्या सर्व कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली. उपस्थित सर्वांनी अंकुशभाऊ गवळी यांच्या दीर्घायुष्यासाठी शुभेच्छा दिल्या व पुढील वाटचालीस यश मिळो अशी सदिच्छा व्यक्त केली. 24x7 news रिपोर्टसाठी प्रतिनिधी भागवत झालटे.
अंकुश भाऊ, युवा सेना अध्यक्ष, मनमाड शहर. तर मयूर भाऊ, तुम्ही यांच्याबद्दल दोन शब्द सांगू शकता?
आमचा पुतण्या, त्याचबरोबर युवा सेनेचा तालुका उपप्रमुख, याच्या आज वाढदिवसानिमित्त सगळे युवा सेनेचे सर्व पदाधिकारी, सैनिक, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी आज आपण त्याला ज्या शुभेच्छा देण्यासाठी आपण जो केक कापला या ठिकाणी, त्याच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्याच्या कार्याला खूप मोठी झळाळी मिळो. इथून पुढं त्याच्या हातून समाजकारणामध्ये राजकारणामध्ये खूप मोठं योगदान त्याचं पक्षाला लाभो आणि आमदार सुहास अण्णांच्या वतीने पण या मोरपंखी शुभेच्छा आम्ही त्याला आपल्या सर्वांच्या वतीने, शहर शिवसेना, तालुका युवा सेना तसंच आमदार सुहास अण्णा कांदे यांच्या वतीने आज खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.